श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. 5 ऑगस्ट रोजी ही एकादशी आहे. वर्षभरातील इतर एकादशीप्रमाणेच या एकादशीलाही संदर्भ जोडलेला आहे एकादशीचा. या दिवशी एकादशीचा उपवास करावा, त्यानंतर भगवान महाविष्णूंची पूजा करावी असे म्हटले जाते. संतान प्राप्तीचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी वर्षातून दोनदा हे व्रत केले जाते. एक पौष शुद्ध एकादशीला आणि दुसरे श्रावण शुद्ध एकादशीला. हे एकादशी व्रत जे आहे ते भगवान विष्णूंसाठी केले जाते. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीला विशिष्ट नावाने हेतू दिलेला आहे, जेणेकरून ते हेतू साध्य होण्यासाठी आपल्याला हे एकादशीचे व्रत करावे हा उद्देश असू शकेल. आता बघा, नावावरूनच या एकादशीचं महत्त्व आपल्याला लक्षात येते. आता ही एकादशी जी आहे त्याचे व्रत पुत्रप्राप्तीसाठी केले जाते, तसेच आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठीही केले जाते. हे व्रत करणं शक्य नसेल तर या दिवशी आईने मुलांसाठी काही प्रभावी उपाय देखील केले तर चालतील. तर आज या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. या उपायामुळे उद्या आलेल्या पुत्रदा एकादशीला आईने मुलांसाठी तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे, अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांची इच्छापूर्ती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, श्रावणामध्ये अनेक व्रतवैकल्य केले जातात, त्यापैकी ही एक अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचं व्रत म्हणजे एकादशीचं व्रत. आणि ही एकादशी जी आहे ती मंगळवारी आलेली आहे. पुत्रदा एकादशी श्रावणात आलेली आहे आणि उद्या शुभयोग जे आहेत ते अनेक प्रकारे तयार झालेले आहेत.
या शुभयोगावरती आपण जे सेवा उपासना करतो त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं. आता बघा, हा उद्या जो आपण उपाय करणार आहोत तो का करायचा आहे? बघा, तुळशीला हरिप्रिया म्हणतात, तिला विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपण श्रीहरींना विष्णूंना प्रिय असलेली तुळशीसमोर मुलांसाठी उपाय करतो त्यावेळेस त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं. बघा, आपली मुलं अभ्यासात खूप हुशार असतात, खूप मेहनती असतात, कष्ट घेतात आणि बऱ्याचदा खूप कष्ट घेऊन मेहनत करूनही त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही, कार्यामध्ये उन्नती होत नाही. आणि बघा, बरीचशी मुलं ही अभ्यासात त्यांचं मन लागत नाही आणि त्यांची प्रगती व्हावी यासाठी आई मुलांना सतत त्यांच्या पालकांना जी चिंता असते ती सतावत राहते. त्यांच्या मार्गामध्ये जेही अडचणी आहेत, अडथळे येतात, ज्यामुळे त्यांच्या अभ्यासात मन लागत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, काही वेळेस मुलं बघा नोकरीसाठी प्रयत्न करत असतात आणि म्हणावी अशी त्यांना नोकरी मिळत नसते, व्यवसायात भरभराटी होत नसते. आणि बघा, ही मुलांसाठी देखील किंवा मुलांसाठी कोणासाठीही हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तुमची मुलं अगदी बाहेरगावी जरी राहत असतील, शिक्षणासाठी हॉस्टेलला राहत असतील तरीही काही हरकत नाही, तरी देखील तुम्हाला हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. फक्त आईची जर मासिक अडचण असेल काही तर मग इतर सदस्यांनी हा उपाय केला तरी चालेल. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुत्रदा एकादशीला आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीचे अनेक उपाय केले जातात आणि हळदीचे देखील उपाय केले जातात. त्यामुळे आपल्या दारामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा, घराची स्वच्छता करायची आणि त्यामध्ये स्वच्छता करताना चिमूटभर मीठ आणि खडे मीठ असेल ते आणि जी हळद आहे ती पाण्यात टाकून लादी पुसायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हळदीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे हळदीमध्ये गोमूत्र, गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला संपूर्ण उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवपूजा करायची. आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असते. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला सगळ्यात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायची. एखाद्या छोट्याशा चौरंगावरती त्या मूर्तीची स्थापना करायची. मूर्तीचे पंचोपचार पूजन करायचं. त्यांना पिवळ्या कलरचं फूल अर्पण करायचं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची.
तुळशीपत्र अर्पण करायचं आणि मंजुळा देखील अर्पण करायच्या. पण तुळशीपत्र हे आदल्या दिवशीच तुम्हाला तोडून ठेवावं लागेल, कारण आजच ठेवायचं. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानं आपण तोडत नाही. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी जोडीने हे जर व्रत केलं तर व्रत म्हणजे काय, तर उपवास, दिवसभर फलाहार घ्यायचा आणि अन्न सेवन न करता तुम्ही फराळाचं साबुदाणा, खिचडी वगैरे खाऊन हा उपवास करू शकता. हा जर उपवास तुम्ही जोडीने केला तर तुम्हाला संतान प्राप्तीचे योग जुळून येतील. ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही, तिची मासिक पाळी सुरू असेल तर तिच्या वतीने तिच्या पतीने जर हे व्रत केलं तरीही चालेल. या व्रतामध्ये दिवसभर तुम्ही उपवास करायचा आहे, त्यानंतर नामस्मरण करायचं, शक्य असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करायचं. यासोबतच नित्य सेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये संतान प्राप्तीसाठी विशेष मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. आणि हा जप करत असताना तुम्हाला तुळशीच्या माळेवरतीच हा जप करायचा आहे. बघा, नित्यसेवा ही पोथी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून संतान प्राप्तीचा मंत्र सहज मिळून जाईल. आणि बघा, तुम्ही तो श्रवण केला तरी चालेल, पठण करायला नाही जमलं तर, परंतु उद्याची संधी सोडू नका. पुत्रदा एकादशी ही वर्षभरातून एकदा सॉरी दोनदाच येते, त्यामुळे आपल्याला तुळशीसमोर हा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी करायचा आहे. सकाळी आपल्याला बाळकृष्णांचं पूजन वगैरे झाल्यानंतर तुळशीची पंचोपचारे पूजा करायची आणि दुरूनच तुळशीला जल अर्पण करायचं. त्यामुळे तुळशीचं हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर अगरबत्ती, धूप ओवाळून जी पूजा आहे पंचोपचारी करायची. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हे जो उपाय आहे तो दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे, कारण हा जो वेळ असतो तो लक्ष्मीच्या आगमनाचा वेळ असतो, म्हणून तो वेळ आपल्याला त्याच 6:30पासून ते 9 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची, वातावरण शुद्ध करायचं, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ न घालता ती कणिक घट्टसर मळून घ्यायची आणि या कणकेचे आपल्याला विषम संख्येत दिवे तयार करायचे. बघा, तुमची 2 दिवे मुलं असतील तर तुम्हाला प्रत्येकासाठी वेगळे दिवे तयार करावे लागते. तुम्ही कणकेचे दिवे जे आहेत ते 1, 3, 5, 7 या संख्येने बनवू शकता. दिवे बनवून घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा मग देवघरामध्ये तुम्ही जे तेल वापरता ते घातलं तरी चालेल. सोबतच तुम्हाला या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून घालायची आणि यानंतर हे दिवे तुम्हाला देवघरासमोर एका ताटात ठेवायचे आणि प्रज्वलित करायचे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला 2 वस्तू अजून घालायच्या आहेत. त्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंग, 2 विलायची, त्याला आपण वेलदोडे म्हणतो, हे 2-2 या संख्येने घालायचे आहेत. आणि त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून त्याची पंचोपचारी पूजा करायची, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि ते ताट उचलायचं आणि त्या घरामध्ये आपल्या जी बाळकृष्णांची मूर्ती आपण पूजा केलेली आहे त्यांना ते ओवाळून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्हाला ते दिवे घेऊन तुळशीसमोर जायचं आणि तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती तुळशीसमोर व्यक्त करत हे दिवे खाली अक्षतांचे आसन ठेवायचं आणि त्यावर एक एक दिवे त्याच्यावरती ठेवायचे. आता हे रात्रभर दिवे तुम्हाला तुळशीसमोरच ठेवायचे आहेत आणि शनिवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर हे दिवे घ्यायचे, यामध्ये असलेल्या वाती काढून घ्यायच्या, या सर्व दिव्यांचा एक गोळा तयार करायचा आणि वाती आणि यामध्ये घातलेल्या लवंगा, वेलची एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या आणि तो जो कणकेचा गोळा तयार केलेला असतो तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा. घराच्या आसपास गाई नसेल तर तुम्ही झाडाखाली एखाद्या तो गोळा टाकू शकता, तिथे मुंग्या किडे वगैरे खाऊ शकतात. असा हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर चला मग आजच्या हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.